नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला लक्ष्मीची पावले कशी बनवायची ते शिकवणार आहे. चला तर मग पाहूया आपल्याला त्यासाठी काय काय साहित्य लागते ते. आपल्याला त्यासाठी पाच नंबरचे लाल रंगाचे मोती लागणार आहेत. लक्ष्मीची पावले बनवण्यासाठी आपल्याला पाच नंबरचे ऑफ व्हाईट मोती लागणार आहेत, पाच नंबरचे लाल रंगाचे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे पाच नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती लागणार आहेत, चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे, त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, सुई आणि सुईवरती दोरा वळून घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतली आहे. चला तर मग आपण पाहूया ही पावले कशी बनवायची ती. प्रथम सुईवरती एक लाल, तीन ऑफ व्हाईट मोती, एक लाल मोती आणि तीन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे. त्याचप्रमाणे पहिल्या मोत्यातनंही सुई घालून घ्यायची. आणि आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती एक लाल, दोन ऑफ व्हाईट आणि एक लाल मोती घेतलेला आहे आणि या तीनही मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने काढून दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट. आता आपण या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. सुईवरती एक लाल, दोन ऑफ व्हाईट आणि एक लाल मोती घेतला आहे. परत आपण या ऑफ व्हाईट मोत्यातनं दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत मग आपण या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे, या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. सुईवर एक लाल, दोन ऑफ व्हाईट आणि एक लाल मोती घेतलेला आहे. या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे आणि परत आपण या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची. सुईवरती एक लाल, एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं दोन्ही सुई घालायचे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. तर आपण परत या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायचे.
सुईवरती तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं सुई काढायची आणि इथून या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. सुईवरती दोन लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, इथपर्यंत मी केलेलं आहे. यापुढे इथे तुम्ही दोन लाल मोती घाला, इथे दोन लाल मोती घाला, इथे दोन लाल मोती घाला. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, शेवटपर्यंत दोन दोन लाल मोती घालून ओळ पूर्ण करून घेतली आहे. आता आपल्याला या लाल मोत्यावर काम करायचं नाही आहे, आपल्याला या मोत्यामध्ये यायचं आहे. पूर्ण फिरवून घ्यावी लागणार आहे सुई आपल्याला. आपली या मोत्यावर सुई आलेली आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई घालणार आहे, या मोत्यातनं घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला या मोत्यापर्यंत दोन दोन पांढरे मोती ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे आहेत. इथे दोन ऑफ व्हाईट मोती, इथे दोन ऑफ व्हाईट मोती आणि इथे दोन ऑफ व्हाईट मोती. तेवढे करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, शेवटपर्यंत दोन दोन ऑफ व्हाईट मोती घालून घेतलेत. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं सुई घातली आहे, वरच्या दिशेने ओढून घेतली आहे. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला परत या मोत्यापर्यंत दोन दोन ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे आहेत. तुम्ही घालून घ्या. इथे दोन ऑफ व्हाईट मोती, इथे दोन ऑफ व्हाईट मोती आणि इथे दोन ऑफ व्हाईट मोती. तीन वेळा दोन दोन ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, आपल्या इथपर्यंत ऑफ व्हाईट मोती घालून झालेत. आता आपल्याला या मोत्यावर काम नाही करायचं आहे, आपल्याला या मोत्यावर काम करायचं आहे. म्हणून आपण अलीकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मोती घालून घेतले. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
सुईवर एक लाल एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून आपण या ऑफ व्हाईट मोत्यावरती येणार आहे. या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती एक लाल आणि दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे, त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे आणि आता या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर दोन लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवर दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आपण आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मोती घेतले. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आणि आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला इकडे दोन ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे, तिथे दोन ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे. तेवढे दोन मोती घालून घ्या दोन वेळा. मी पण करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, आपला दोरा या दोन मोत्यातनं बाहेर आला आहे. सुईवरती तीन लाल मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं सुई घालायचे. हे पहा, आपली सुई इथनं बाहेर आलेली आहे. आता आपल्याला इथे दोन लाल मोती घालायचे, तिथे दोन लाल मोती, दोन वेळा दोन दोन लाल मोती घालून घ्या. मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, दोन वेळा लाल लाल मोती घालून झालेले आहेत. इथं दोन लाल मोती, इथे दोन दोन लाल मोती. आता आपली सुई यातनं बाहेर आलेली आहे. सुईवरती तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
आता आपल्याला मगासारखंच करायचं आहे. इकडे दोन लाल मोती घालून घ्यायचे, तिथे दोन लाल मोती घालून घ्यायचे. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा, दोन वेळा दोन दोन मोती घालून झालेले आहेत. आता एक एक दोन मोत्यातनं जायचे, गाठ मारून घ्यायचे, परत एक दोन मोत्यातनं जायचे, गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, दोन वेळा मी फिरवून गाठ मारून घेतली आहे. आता दोरा कट करून घेते. हे पहा, पाऊल तयार झालेले आहे. असेच हळदीचे पाऊल तयार करायचे. हे पहा, हे जसं लाल केलं आहे तसंच इथे पिवळा मोती वापरून हळदीचं पाऊल तयार करायचं आहे. आता आपण त्याच्या साईडची पट्टी कशी करायची हे पाहूया. चला तर मग पाहूया ही पट्टी कशी करायची. सुईवर चार लाल मोती घेतले आहेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आणि चारही मोत्यातनं फिरवून घ्यायचे. त्याचप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालून घ्यायची. हे पहा, चार मोत्याचा चौकोन झालेला आहे लाल मोत्याचा. आता आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन, तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालायचे आहेत. तुम्ही करून घ्या, मी करून घेते, नंतर सांगते काय करायचं ते. हे पहा, तीन वेळा दोन दोन तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घेतले. या मोत्यातनं आपला दोरा बाहेर आलेला आहे. सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्यातनं अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. या मोत्यातनं सुई घालून आपण आता या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता परत आपल्याला मगासारखंच करायचं आहे. तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा, तीन वेळा तीन तीन ऑफ व्हाईट मोती घालून घेतलेले आहेत. आता सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक लाल आणि एक ऑफ व्हाईट मोती घातलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवरती तीन ले लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे आणि एक दोन मोत्यातनं फिरून गाठ मारून घ्यायची आहे, दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, एक दोन मोत्यातनं जाऊन मी इथे गाठ मारून घेतली आहे, परत या मोत्यातनं इथे येऊन इथे गाठ मारून घेतली आहे. आता हा दोरा आपण कट करून घेऊया. हे पहा, आपली ती दांडी तयार झाली आहे. अशी पिवळी दांडी करा. दोन पावलं, हे पहा, दोन पावलं, हळदीचं पाऊल, हळदीची दांडी आणि कुंकवाचं पाऊल आणि कुंकवाची दांडी. हे पहा मैत्रिणींनो, आपली पावलं तयार झालेली आहेत लक्ष्मीची. तुम्हाला ही जर पावलं आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. तसेच अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.